Congress चा निवडणुकीसाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय. निवडणुकीसाठी Congress कडनं न्यायपत्राचं अनावरण आज करण्यात आलंय. ज्ञान संकल्पनेवरती आधारित Congress चा हा जाहीरनामा आहे. जी म्हणजेच गरीब, वाय म्हणजेच युवा, ए अन्नदाता आणि एन नारी ही संकल्पना Congress कडनं पुढे आणण्यात आलेली आहे. शेतकरी, महिला, मजूर, बेरोजगार युवकांसाठी जाहीरनाम्यामध्ये घोषणा करण्यात आल्यात. पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटीचा जाहीरनाम्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी बोलूयात. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी थेट दिल्लीवरनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, Congress चा हा जाहीरनामा समोर आलेला आहे, ज्याला न्यायपत्र असं Congress नं म्हटलेलं आहे, ज्यामध्ये पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटींचा उल्लेख दिसतोय. काय महत्वाचे मुद्दे आहेत शिवाजी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये न्यायपत्रामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा आहे.
हम्म
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा Congress ने केलेली आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ज्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे एम एस पीसाठी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीसाठी, याचा देखील उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे.
बर हम्म
दुसरीकडे जर पाहिलं तर महिलांसाठी ज्या गरिबीत जगणाऱ्या महिला आहेत त्या गरिबीतील महिलांसाठी एक लाख रुपये वर्षाला देण्याचं आश्वासन Congress ने दिलेलं आहे. दुसरीकडे बेरोजगारीला बेरोजगारीला कमी करण्यासाठी Congress चं म्हणणं असं आहे की तात्काळ याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती देखील उपाययोजना केल्या जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Congress ज्या पद्धतीने जुनी पेन्शन योजनेबद्दल बोलत होतं त्याचा थेट असा उल्लेख या जाहीरनाम्यात नाहीये.
हम्म
मात्र न्यारी न्याय, संरक्षण क्षेत्रामध्ये भारताला परिपूर्ण करणं, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर उद्योगपतींचं जे अलीकडच्या काळामध्ये देशामध्ये ज्या पद्धतीने अदानीवरती आरोप होत आहेत त्यावरती काय केलं जाणार आहे यावरती बोलताना असं म्हटलेलं आहे की हे जे क्रोनो कॉम्पिटिशन झालेलं आहे राहुल गांधी यांनी म्हटलं याच्यावरती विचार केला जाईल. त्याचबरोबर निवडणूक रोख्यामध्ये ज्या पद्धतीने माहिती समोर आलेली आहे, ज्या कंपन्यांमध्ये खास
अर्थात शिवाजी, थोड्या वेळासाठी तुम्हाला थांबवतो. एक महत्त्वाची अपडेट आहे. देशातील पक्षांतराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती Congress नं मोठी घोषणा केलेली आहे. संविधानाच्या दहाव्या परिशिष्टामध्ये आवश्यक बदल करणार, पक्षांतर बंदी कायद्यामध्ये बदल केले जाणार. Congress च्या न्यायपत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये याबद्दलचं चा उल्लेख आहे. दिल्लीमध्ये या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. शिवाजी सध्या आपल्या सोबत आहे. शिवाजी, महत्वाची नोंद या जाहीरनाम्यामधली.
खर खरं जर पाहिलं तर दहाव्या परिशिष्टाचा उल्लेख महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
हम्म हो
पक्षांतरबंदी कायद्याचा फटका सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये बसताना पाहायला मिळालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी पक्षांतर केलेलं आहे त्यावरती आता सर्वोच्च न्यायालयामध्ये केसेस सुरू आहेत. मात्र जर आपण पाहिलं तर पक्षांतरबंदीच्या कायद्यासंदर्भात सातत्यानं बोललं जात आहे. राहुल नार्वेकर या समितीचे विशेष बाब म्हणजे अध्यक्ष आहेत, त्यांनीच महाराष्ट्रामध्ये पक्षांतरबंदीच्या कायद्यानुसार कोणत्याही पक्षाच्या म्हणजे शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या कोणत्याही आमदारांना अपात्र ठरवलं नव्हतं.
हम्म.
मात्र या कायद्यामध्ये जे बदल करणं अपेक्षित आहे या समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच संदर्भात आता Congress ने स्टँड घेतलेला आहे की याच्यामध्ये जे परिशिष्ट दहा आहे त्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे, ते अधिक कठोर करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून के सी वेणुगोपाल त्याचबरोबर पी चिदंबरम हे जेव्हा समोर बसले त्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही निश्चितपणे यामध्ये कठोर असे बदल करू असं आश्वासन पी चिदंबरम यांनी यावेळी दिलेलं आहे. त्यामुळं Congress समोर जेव्हा सत्तेत जर येणार असेल तर तुम्ही काय कराल यावेळेस प्रश्न विचारण्यात आले होते, त्यावेळेस त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये कठोर असे बदल करू असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
दुसरीकडे जर पाहिलं तर एक महत्त्वाचा मुद्दा यावेळेस उपस्थित झाला होता, ओपीएस म्हणजे ओल्ड पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजनेसाठी जे लोक आंदोलन करत आहेत त्या संदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर याचा विचार हिमाचल प्रदेशमध्ये केला जाणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जर जिंकून आलो तर याचा विचार केला जाईल असं आश्वासन देखील Congress ने दिलेलं आहे. शेतकरी, महिला, बेरोजगार यासह जर आपण विचार केला तर संरक्षण, शिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये Congress ने आता लोकांना आश्वासन दिलेलं आहे आणि या आश्वासनांचा कितपत परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म. अर्थात त्यामुळे आश्वासनं तर दिली गेलेली आहेत, मात्र या ही आश्वासनं जनतेच्या किती पसंतीत उतरतात यावरती सुद्धा शिवाजी बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. तर Congress चा जाहीरनामा आता काही वेळापूर्वीच प्रसिद्ध झालेला आहे. न्यायपत्र असा उल्लेख या जाहीरनाम्याचा Congress कडनं करण्यात आला आहे. दिल्लीमध्ये या जाहीरनाम्याचं प्रकाशन झालंय. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, के सी वेणुगोपाल आणि त्यासोबतच पी चिदंबरम हे या वेळेला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या जाहीरनाम्याचं प्रकाशन झालेलं आहे.